हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त एक कप पिठापासून मस्त असे माव्यासारखे लागणारे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तूप गरम करायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. इथं मी तीन चमचे तूप वापरलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि चांगलं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर एकसारखं हलवायचं आहे, कारण गव्हाच्या पिठाच्या गाठी बनलेल्या असतात. हे गव्हाचं पीठ एकसारखं मिक्स करत राहायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट हे आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा गव्हाच्या पिठाचा जो कच्चापणा असतो तो राहणार नाही. आता चार ते पाच मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकताय गव्हाच्या पिठाचा कलर पूर्णपणे बदलला गेला आहे. आता आपल्याला ह्याच वेळी या गव्हाच्या पिठामध्ये अजून एक ते दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता गव्हाच्या पिठाचा कलर असा गोल्डन कलर झालेला आहे. त्याचवेळी आपल्याला जे एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं होतं ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित भाजून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण गूळ घेतला होता तो टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. मी ह्याच्यामध्ये गूळ टाकत आहे. आता गूळ टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं परतवायचं आणि ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ थोडा थोडा वितळायला लागला आहे. आता गूळ वितळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकत आहे आणि ह्या दुधामध्ये हे गव्हाचं पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
दूध टाकल्यानंतर हे एकसारखं मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीनं गव्हाच्या पिठाचा गोळा बनून जातो. हे दूध थोडं कमी वाटत होतं म्हणून मी ह्याच्यामध्ये अजून एक कप दूध ओतलं आहे आणि झाकण ठेवून ह्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. आता मी ह्याची एक ते दोन वेळा वाफ काढून घेतलेले आहे. पीठ आता शिजलं गेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पीठ गरम असतानाच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर अशा पद्धतीचा बाजारामध्ये मोदकाचा साचा मिळतो, त्याच्यामध्ये टाकून आपल्याला ह्याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. ह्या साच्याला थोडंसं मी आता तूप लावत आहे. आता ह्याच्यामध्ये हे पीठ टाकून आपल्याला याचे मोदक बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झाला आहे. आता ह्याच पद्धतीने बाकीचेही मोदक बनवून घेत आहे मी. बघू शकताय किती छान मोदक झालेले आहेत. तर हे गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.